Nasa मधील भारतीय वंशाच्या अंतराळवीर Sunita Williams आणि त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर हे फक्त आठ दिवसांसाठी बोईंग स्टार लायनरच्या चाचणी मोहिमेसाठी अंतराळात गेले होते. परंतु त्यांना अंतराळात जाऊन आता आठ महिने उलटून गेलेत. यानात बिघाड झाल्यामुळे त्यांच्या परतीच्या मार्गात अडचणी निर्माण झाल्या आहेत. मात्र आता त्यांच्या परतीचा मुहूर्त निश्चित करण्यात आलाय. तो मुहूर्त नेमका काय आहे, पृथ्वीवर आल्यानंतर अंतराळवीरांसमोरील आव्हानं काय असतील आणि ही मोहीम एवढे दिवस का वाढली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. अंतराळवीर Sunita Williams आणि त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर यांचे अंतराळयान I S S या भागात आहे. या भागापासून पृथ्वीचं अंतर चारशे किलोमीटर इतकं आहे. पृथ्वीचे वातावरण हे पृथ्वीपासून आकाशाच्या दिशेने शंभर किलोमीटर अंतरापर्यंत मर्यादित आहे. म्हणजे शंभर किलोमीटर अंतरानंतर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव माणसाला किंवा यानाला जाणवत नाही. सध्या सुनीता यांचं अंतराळयान हे I S S भागात आहे, जिथून पृथ्वीवर पोहोचण्यासाठी सुमारे तीन तास लागतात. हे यान परत पृथ्वीवर आणण्यासाठी री एंट्री ही प्रक्रिया केली जाते. ही प्रक्रिया सर्वात धोकादायक आणि आव्हानात्मक असते. याच प्रक्रियेदरम्यान I S S या भागात प्रवेश करताना यानात बिघाड झाल्याने सुनीता आणि त्यांचे सहकारी यांचा मुक्काम लांबला आणि आठ दिवसांसाठी अंतराळात गेलेल्या या अंतराळवीरांचा मुक्काम आठ महिने लांबला आहे. आता या अंतराळवीरांच्या परतीवर बोलूयात. डोनाल्ड ट्रम्प हे अध्यक्ष बनताच त्यांनी अंतराळात गेलेल्या अंतराळवीरांना पुन्हा पृथ्वीवर आणण्यासाठी उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. या अंतराळवीरांना पृथ्वीवर आणण्यासाठी दोन मार्चची तारीख निश्चित केली गेली आहे. दरम्यान हे अंतराळवीर पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांना हालचाल करणे काही महिने अशक्य होणार आहे. पृथ्वीवर चालणे, धावणे, उठणे आणि बसणे यासाठी त्यांना अडचणी येणार आहेत. दीर्घकाळ अंतराळात राहिल्याने या अंतराळवीरांचे स्नायू कमकुवत झाल्याचे धोके वर्तविण्यात येत आहे. पृथ्वीवर परतल्यानंतर अंतराळवीरांसाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सामान्य जीवनात परतणे हे सर्वात मोठं आव्हान आहे. एका अहवालानुसार कोणत्याही अंतराळवीराला सामान्य होण्यासाठी साधारणपणे पंचेचाळीस दिवस ते काही महिने किंवा कधी एक वर्ष देखील लागू शकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी शिवबंधन या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.